ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा अंश म्हणजे गुरुदेव दत्तात्रय महाराज आहेत. संपूर्ण या विश्वाच्या कल्याणासाठी माता अनुसयाच्या पोटी जन्म घेतला गुरुदेव दत्तात्रय महाराजांनी आणि संपूर्ण या विश्वाचं कल्याण केलं. संपूर्ण विश्वाचा गुरु म्हटलं जातं. तर मित्रांनो, गुरु दत्तात्रय महाराज यांचा दुसरा अवतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वती महाराज. आणि आजही गाणगापूर या ठिकाणी नृसिंह सरस्वती महाराज आपल्या भक्तांना दर्शन देतात. अनेक चमत्कार त्या ठिकाणी घडतात. जसं पंढरपूर हे वारकऱ्यांचं माहेर समजलं जातं, या पृथ्वीवरील वैकुंठ समजलं जातं, तसंच गाणगापूर हे स्थान, गाणगापूर हे तीर्थ म्हणजे दत्त भक्तांची पंढरी हो. आजही त्या ठिकाणी दत्तात्रय महाराज आपल्या भक्तांना दर्शन देतात. आजही गाणगापूर या ठिकाणी दत्तात्रय महाराज कशा प्रकारे दर्शन देतात, त्या ठिकाणी गेलेली जी भूतबाधा पळून जाते बघा वाऱ्यासारखी त्या ठिकाणी गेल्यानंतर. काय या पाठीमागचं रहस्य सगळं जाणणार आहोत. फक्त विश्वासाने आमचा हा व्हिडिओ आपण ऐका आणि शेवटी कमेंट आम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशी कमेंट आम्हाला जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी हृदयापासून आपलं स्वागत आहे. आमच्या चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या हिंदू धर्माच्या प्रचारासाठी आपला हातभार नक्की लागू द्या. तर मित्रांनो, वेळ न दौडता पाहूया आपण गाणगापूर मंदिराचं रहस्य, संपूर्ण या तीर्थाचं भक्तीचा महिमा जाणणार आहोत आपण. गाणगापूर कर्नाटक राज्याच्या गुलबर्गा जिल्ह्यातील अफजलपूर तालुक्यात असणारे एक छोटंसं गाव. भीमा अमरजा या दोन पवित्र नद्यांच्या संगमावरती वसलेलं हे ठिकाण. ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा अंश असणारे श्री दत्तगुरू यांच्या आशीर्वादानं पदपरशानं पावन झालेली ही भूमी. त्यांचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज नरसोबावाडीवरून थेट गंधर्वपूर म्हणजेच आजचे असणारे गाणगापूर येथे पोचले आणि तेथेच त्यांनी दोन तप वास्तव्य केलं. गाणगापूर या तीर्थक्षेत्राचं महत्व श्री गुरुचरित्र ग्रंथातून विस्तारपूर्वक आपल्याला सांगितलेलं आहे आणि ते ऐकायला मिळतं. प्रत्येक शब्द हा अमृतासमान आहे त्या ठिकाणी. तर माघ वैद्य प्रतिपदेला नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या निर्गुण पादुका भक्ताकडे सुपूर्द करत ठिकाणी म्हणाले महाराज की पादुका जरी निर्गुण असल्या तर यामध्ये माझा सगुणरूपी वास सदैव असेल. जो भाविक श्रद्धापूर्वक या पादुकेचं दर्शन घेईल त्याच्या पाठीशी माझा कायम आशीर्वाद राहील, असा बोध करत महाराज त्या ठिकाणाहून गुप्त झाले. आणि म्हणूनच म्हटलं जातं, मठी ठेवितो निर्गुण पादुका, पुरवतील कामना ऐका, संदेह न धरावा ही मात आमुची सत्य जाना. आणि म्हणूनच बघा या दिवशी गाणगापुरात मोठा उत्सव साजरा केला जातो की लाखो दत्तभक्त त्या ठिकाणी येतात आणि नतमस्तक होतात आपल्या गुरुदेव दत्तात्रय महाराजांच्या पायाशी त्या भूमीमध्ये. आणि अशा पावन पवित्र भूमीमध्ये आजही बघा अनेक चमत्कार त्या ठिकाणी घडतात. मित्रांनो, चमत्कार म्हणजे ज्याची खरी अफाट भक्ती त्यालाच ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या दिसतात. अनेक भक्तांना दिव्य अनुभव त्या ठिकाणी आजही येतो. भीमा आणि अमरजा या दोन पवित्र नद्यांचा संगम या जागृत शक्तिपीठावर झालेला आहे. आणि हे स्थान निर्गुण मठापासून फक्त जवळपास 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि याच संगमावर श्री नृसिंह सरस्वती महाराज रोज स्नान करत प्रत्यक्ष भगवंत दत्तात्रय महाराज. आणि आजही त्या ठिकाणी निर्गुण मठातील पादुकांचं दर्शन घेण्यापूर्वी भाविक या संगमावरती स्नान करतात. आज सुद्धा लाखो लोक पौर्णिमेच्या दिवशी केलेल्या स्नानाला फार महत्व आहे त्या ठिकाणी. आणि या पवित्र असणाऱ्या संगमाभोवती षटकुल, नृसिंह, भागीरथी, पापविनाशी, कोटी, रुद्रपाद, चक्र, मनमथ या 8 तीर्थाचा वास आहे बघा. आणि सगळ्यात महत्वाचं रहस्य आपण जाणणार आहोत, या संगमावरती असणारा भव्य असा वृक्ष म्हणजेच औदुंबराचा वृक्ष की प्रत्यक्षात त्या ठिकाणी गुरुदेव दत्त महाराज आहेत. आज सुद्धा एवढा मोठा भव्य वृक्षाची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत. एक भक्तीचा महिमा की अक्षरशः डोळ्याला पाणी येईल की विश्वास जर असेल, भक्ती असेल तशी, तर देवालाही यावं लागतं. अशा या विश्वासाची कथा आहे या वृक्षाच्या. तर मित्रांनो, हा वृक्ष कसा तयार झाला त्या ठिकाणी पहा. नरहरी नावाचा एक ब्राह्मण राहत होता, नरहरी नावाचा ब्राह्मण. आणि या ब्राह्मणाला आजार झाला हो, व्याधी झाली फार मोठी, कुष्ठरोगासारखा आजार त्याला झाला, वेदनेनं व्याकुळ झालेला होता. काय करावं हे कळेना. ब्राह्मण असून बघा भक्ती तर करत होता, अनेक वैद्यांना दाखवलं, अनेक ठिकाणी तो गेला, परंतु ही व्याधी काय बरी होत नव्हती. त्याच्या कानावरती आलं की या संगमावरती श्री नृसिंह सरस्वती महाराज त्या ठिकाणी येत, साक्षात दत्तगुरूंचा अवतार. हा ब्राह्मण त्या ठिकाणी आला, गुरूंच्या पायाशी नतमस्तक झाला, विनंती करू लागला, महाराज मला वाचवा. आणि त्यावेळी श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी या नरहरी नावाच्या ब्राह्मणाला एक शुष्क काठी दिली बघा, सोप्या भाषेत वाळलेली एक काठी दिली आणि त्याला सांगितलं, जा आणि पूर्व दिशेला या ठिकाणी लावती काठी. ज्या वेळेला या शुष्क काठीला पालवी फुटेल ना आणि हा वृक्ष हळूहळू मोठा होईल, तुझा सगळा व्याधी पळून जाईल, रोग बरे होतील सगळे. हा नरहरी ब्राह्मण आला आणि पूर्व दिशेला ह्या ठिकाणी शुष्क काठी म्हणजे वाळलेली काठी मातीमध्ये रोवली त्याने पूर्व दिशेला.
आणि दररोज या शुष्क काठीला नरहरी ब्राह्मण पाणी घालायचा विश्वासानं. अगदी गुरुवर असलेली श्रद्धा लक्षात घ्या, श्रद्धा फार मोठी आहे, विश्वास फार मोठा. दररोज पाणी घालत होता. दिवसामागून दिवस गेले, परंतु काठी काय फुटत नव्हती बघा पालवी त्याला. नृसिंह सरस्वती महाराज म्हणजे साक्षात दत्ताचा अवतार हो. सगळं समजलं त्यांना. आणि या नरहरी ब्राह्मणाचा विश्वास पाहून, त्याची भक्ती पाहून गुरुदेवांनी आपल्या कमंडलमधलं पाणी त्या शुष्क काठीला घातलं हो. आणि काय चमत्कार, दुसऱ्या दिवशी या शुष्क काठीला पालवी फुटली आणि हळूहळू तो वृक्ष बहरू लागला. आणि जसा वृक्ष तो मोठा होत होता औदुंबराचा वृक्ष, तसं नरहरी ब्राह्मणाची व्याधी, तो आजार कुष्ठरोगासारखा निघून गेला हो, बरा झाला, आनंदित झाला ब्राह्मण. आणि अशा प्रकारे मित्रांनो हा वृक्ष भव्य असा झाला त्या ठिकाणी. आजही लाखो भक्त त्या ठिकाणी जातात. आणि जे औदुंबराचा वृक्ष आहे त्या वृक्षाला त्या ठिकाणी बघा धागा बांधतात की इच्छांची पूर्तता होण्यासाठी. आता ज्याचा अफाट विश्वास आहे दत्तगुरूंच्यावरती त्याच्या इच्छांची पूर्तता आजही त्या ठिकाणी होते बघा. कित्येक लोकांना काय व्याधी असतात, आजार असतात, ते सुद्धा बघा बरे होतात. आजही त्या ठिकाणी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतात बघा दत्तभक्त, अनेक भाविक. त्याच ठिकाणापासून म्हणजे संगमापासून जवळच लोककल्याणासाठी परशुरामांनी अनेक यज्ञ केले होते. त्या यज्ञाच्या राखेचा बघा डोंगर झाला होता मोठा, भस्माचा डोंगर म्हटलं जातं. आणि आजही त्या ठिकाणचा जाणारा जो भक्त विभूती घेतो बघा, आपल्या माथी लावतो, अंगाला लावल्यानंतर अनेक रोग बरे होतात बघा, अनेक पीडा नाहीशा होतात. अनेक भक्त आणि ती राख आपल्या घरी घेऊन जातात. मित्रांनो, विश्वास जर असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. कारण कणाकणामध्ये ईश्वर आहे, कणाकणामध्ये ईश्वर नाही ते जागाच होऊ शकत नाही. आजही तुम्ही पाहत असताल की जे भस्म आहे दत्तगुरूंचं, भस्म जर आपल्या माथी लावलं तर कुठलीही नकारात्मक शक्ती त्या भस्माला हात सुद्धा लावू शकत नाही, प्रवेशच करू शकत नाही त्या व्यक्तीच्या अंगात. कारण तेवढा फक्त दृढ विश्वास पाहिजे. आणि मित्रांनो, हा चमत्कार आजही आपला पाहावयास मिळतो. ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचा अंश असल्यामुळं गुरुदेव दत्तात्रयांना त्रिमूर्ती असं म्हटलं जातं. अहो एवढंच नाही, जो खरा भक्ती करतो ना त्या भक्तानं फक्त स्मरण केलं ना तर काही सेकंदात दत्तगुरू त्या भक्ताला मदत करतात. आणि म्हणून तर गुरुदेव दत्तात्रय महाराजांना स्मृतिगामी असं म्हटलं जातं, स्मृती. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी या निर्गुण पादुका आहेत त्याला निर्गुण मठ म्हटलं जातं. निर्गुण पादुका म्हणजे आकार नसलेल्या आणि सगुण पादुका म्हणजे बोट नख असलेल्या. म्हणूनच या ठिकाणी आजही या पादुकाला निर्गुण निराकार असं म्हटलं गेले बघा. या पादुकांना आजपर्यंत कधीच पाणी आणि दही याचा स्पर्शही झाला नाही बघा. या पादुकांचा जो विधी आहे कडक सोहळ्यात पार पडतो. म्हणूनच भाविकांना या पादुकाचं दर्शन हे दुरून लांबून घ्यावं लागतं. अनेक चमत्कार या गाणगापुरात आजही घडतात बघा, फक्त भक्तासाठी ते लक्षात घ्या. आणि म्हणून आज त्या ठिकाणी सुद्धा म्हटलं जातं, वसती राणी संगमाशी, जाती नित्य भिक्षेशी, तया गाणगापुराशी, माध्यनकाळी परिसा. आज सुद्धा श्री नृसिंह सरस्वती संगमावरून अनुष्ठान करून गाणगापूर ग्रामी नित्य भिक्षेशी पहिली येत असत बघा जुन्या काळी. याचं वर्णन हे गुरुचरित्रात केलेले आहे. आणि म्हणून आज सुद्धा बघा, आज सुद्धा श्री नृसिंह सरस्वती महाराज नित्य नियमानं गाणगापुरात मध्यान्ह काळी कोणत्या ना कोणत्या रूपानं येऊन भिक्षा मागतात. कित्येक लोकांना त्याची प्रचिती आली. आणि म्हणूनच या पवित्र असणाऱ्या गाणगापुरात माधुगिरी मागणारा म्हणजेच भिक्षा मागणाऱ्याला आणि भिक्षा वाढणाऱ्याला सुद्धा फार महत्व आहे. कारण कुठल्या रूपात दत्तगुरू येतील हे सांगता येणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी असणारा निर्गुण मठ, या निर्गुण मठामध्ये पिशाच्यने बाधलेले ग्रासलेले लोक येतात आणि त्रासापासून मुक्ती मिळते हो त्या ठिकाणी. कारण कुठलीही नकारात्मक शक्ती त्या ठिकाणी थांबू शकत नाही. अनेक लोकांना अनुभव आलाय. तर बघा, सद्गुरूंची ज्यावेळेला आरती असते ना, त्यावेळेला भूतबाधित असलेला व्यक्ती क्षणार्धात खांबावर चढतात आणि मुक्तीसाठी दत्तात्रय महाराजांना धावा करतात. दत्तात्रय महाराजांचा त्यांचा तो आवाज, त्या व्यक्तींचा किंकाळणाऱ्या व्यक्ती, शरीराचा तो हावभाव, हे सगळं दृश्य आपण पाहिलं तर अक्षरशः आपल्या अंगावरती काटा येतो. अहो, काही भूतबाधित असणारी लोक पादुकांच्या दिशेनं झेप घेतात बघा, परंतु गुरूंचा तो दंड पाहिल्यास माघारी पळतात, थांबतात जागेवरती. दत्त गुरूंच्या शक्तीनं ती नकारात्मक शक्ती पळवून जाते. आणि हा चमत्कार आजही त्या ठिकाणी गाणगापुरात आपल्याला पाहावयास मिळतो. या महाराष्ट्राच्या, कर्नाटक, अनेक राज्यातून लाखो दत्तभक्त त्या ठिकाणी दत्त महाराजांच्या पायाशी नतमस्तक व्हायला जातात. कारण दत्त भक्तांची पंढरी म्हणजे गाणगापूर आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, विश्वास फार महत्वाचा आहे. ज्या ठिकाणी विश्वासानं भक्ती असते, दुमत नसते, त्या ठिकाणी देवाला यावंच लागतं मदतीला.
त्यामुळे भक्ती ही विश्वासाने, आणि ज्याचा काय विश्वासच नाही असे नास्तिक असतात, यांना अंधश्रद्धा वाटते. त्याच्याकडे लक्ष न देता आपण विश्वासानं आपल्या दत्तगुरू महाराजांची भक्ती करा. क्षणाचाही विलंब न करता तुमच्यासाठी नक्की येतात. म्हणून तर त्यांना स्मृतिगामी म्हटलं. सुंदर अशी दत्तगुरूंची माहिती जर आवडली असेल ना आपल्याला गाणगापूरची, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, आपला हातभार लागू द्या हिंदू धर्माच्या प्रचारासाठी. आणि शेवटी कमेंट दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.